तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मस्तपैकी उठलो आहे, आंघोळ तेन केलं आहे, रेडी झालो आहे. आता देवाची पूजा तेन करायची. आणि कालचा ब्लॉग तर मी टाकलो आहे, आज येईल 10 वाजता. माझा डेली ब्लॉग येतात सकाळी 10 वाजता आणि माझ्या आर्ट चॅनलचा व्हिडिओ येतो आहे 11 वाजता, सकाळी 11 वाजता. आणि शॉर्ट व्हिडिओ येतो आहे आर्ट चॅनलचा 12 वाजता. म्हणजे 10 वाजता ब्लॉग चॅनलचा, 11 वाजता आर्टचा, 12 वाजता शॉर्ट व्हिडिओ. जे आर्ट्स आहेत ना, 11 आणि 12 हे दोन टायमिंगला पडतात आणि जे डेली ब्लॉगिंग आहे ते 10 वाजता पडतात. तर मित्रांनो, पब्लिक सपोर्ट मिळाला पाहिजे, पब्लिक सपोर्ट द्या. आपण डेली ब्लॉग करणारच आहे. मराठीमध्ये आता कमीत कमी मला वाटते 7 ते 8 ब्लॉग झाले आहेत. मराठीमध्ये चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. तर चला मित्रांनो, देवपूजा करून घेऊया. चला तर मित्रांनो, मस्तपैकी आता नाश्ता करूया. नाश्त्याला बघा चहा आणि पुलाव. चला मस्तपैकी मला असंच नाश्ता आवडतोय, मस्तपैकी खाऊन घेऊया. चला तर मित्रांनो, मस्तपैकी आता जेवून घेऊया. जेवायला काय गेले, चपाती, हरभऱ्याची भाजी,
कोणाला पाहिजे?
परत गवारी, भेंडी आणि फोडणीचा काय म्हणतात त्याला, फोडणी घातलेला आंबा येऊ, काकडी, वांग्याची भाजी.
ही आमटी.
भाऊ जेवायला आला बघा कामावरनं. चला तर मित्रांनो, आता आपण घरातलं दळप करून आणायचं आहे. डाळ दळायची आहे आणि गहू. तर चला जाऊन मस्तपैकी दळप करून आणूया. 6:15 वाजल्यात, वातावरण कसं झालंय बघा. तर मित्रांनो, अंधार झालाय बघा, अंधार होत आलाय. मस्तपैकी आता घरला जायचं आणि ड्रॉइंग तेन करायचं. चला तर जाऊया. चला तर मित्रांनो, मस्तपैकी ड्रॉइंग करून घेऊया. ड्रॉइंगची वेळ झाली आपल्या, ड्रॉइंग करूया आणि भेटूया थोड्या वेळामध्ये.